नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये जाणून घेऊया उपवासाचे नियम. प्रत्येक शिवभक्तासाठी महाशिवरात्रीचा मोठा सण महत्त्वाचा आहे. या दिवशी भाविक महादेवाची पूजा करतात आणि शिवलिंगाला अभिषेक करतात. एवढेच नाही तर शिवभक्त महाशिवरात्रीचा उपवासही अत्यंत श्रद्धेने भक्तिभावाने पाळतात. प्रत्येक शिवभक्तासाठी महाशिवरात्रीचा मोठा सण महत्त्वाचा आहे. या दिवशी भाविक पूजा करून शिवलिंगाला अभिषेक करतात. एवढेच नाही, महाशिवरात्रीचा उपवासही अत्यंत श्रद्धेने किंवा आणि भक्तिभावाने केला जातो. या दिवशी शिव शिवपूजनासह उपवास केल्यास देवाचे आशीर्वाद मिळू शकतात. भगवान शिवा शिवाला समर्पित महाशिवरात्री हा सण बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. जाणून घ्या उपवासाचे नियम. काही भक्त निर्जलित राहतात, म्हणजे काहीही खात नाही किंवा पितही नाही, तर काही लोक उपवासाच्या वेळी फळे खाण्याचा संकल्प करतात. असे काही भक्त आहेत जे व्रत न ठेवता पूर्ण विधीपूर्वक भगवान शिवाची पूजा करतात. अशा परिस्थितीत महाशिवरात्रीला फळ आहाराचा भाग म्हणून खावे लाग काय खावे आणि उपवास न ठेवणाऱ्यांनी या शुभ तिथीला कोणता आहार घ्यावा याकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग जाणून घेऊया उपवासात काय खावे. महाशिवरात्रीच्या उपवासाला काही जण निर्जळी उपवास करतात. यावेळी फळांचा आहार घ्यावा. हा उपवास करताना निर्जळी व्रत ठेवू शकता. गव्हाच्या पिठापासून बनवलेली कचोरी किंवा पुरी तुम्ही खाऊ शकता. तुम्ही सेंधव मिठाने बनवलेला आलू दम खाऊ शकता. तुम्ही तांदळाची खीर तयार करून सेवन करू शकता. उपवासात फळे आणि सुकामेवा खाऊ शकता. आपण धान्याशिवाय घरगुती गोड खाऊ शकता, जसे की दूध, मखाना, नारळ बर्फी इत्यादी. जर थंडाई बदाम, बडीशेप, गुलाब इत्यादींनी बनवलेली असेल तर तुम्ही त्याचे देखील सेवन करू शकता. महाशिवरात्रीमध्ये काय खाऊ नये? महाशिवरात्रीच्या उपवासात मांसाहार आणि मद्यसेवन करू नये, जसे मांस, मासे किंवा अल्कोहोल टाळा. तामसिक अन्न खाऊ नये. कांदा, लसूण यांसारखे पदार्थही टाळा. यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धता टाळता येते. धान्याचे सेवन करू नका, म्हणजेच उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर गहू, तांदूळ आणि इतर धान्ये खाऊ नका. लक्झरी किंवा कोणत्याही चुकीच्या आचरणात गुंतू नका. व्रत पाळणाऱ्या लोकांनी संयमी वर्तन करावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. असे केल्याने तुम्हाला उपवासाचे पूर्ण फायदे काय होईल? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करा. यावेळी ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करत राहा. यानंतर संध्याकाळी फळांनी उपवास सोडा. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी केल्यानंतर भगवान शिवाची योग्य पद्धतीने पूजा करा आणि त्यांचा गंगाजलाने अभिषेक करा. शिवरात्रीच्या उपवासाच्या वेळी फक्त सात्विक अन्नच सेवन करा. या दिवशी ब्राह्मणांनाही दान द्यावे. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर.